माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
होते अर्थमंत्री अजित पवारांकडे कॅबिनेटमध्ये आणि अर्थमंत्री म्हणतात, आता मी महाराष्ट्राच्या जमिनी विकून तुम्हाला पैसे देऊ का? आमचाच पैसा तुम्ही घेताय आणि आमच्या दातावरती तुम्ही काय चिंचोके मारताय, हे किती काळ चालणार? म्हणून महाराष्ट्राच्या जनतेला विचार करावा लागेल आणि नक्कीच ही जनता विचार केल्याशिवाय राहणार नाही.
आता विधानसभेचे वारे सुरू झालेले आहेत. कोणी म्हणतात की अजितदादांना घेऊ नये. अजितदादा गेलेत, आता मर्जीनं गेलेत का गेलेत, मर्जीनं गेले की मजबुरीनं गेलेत. पण एक आहे की भारतीय जनता पक्षाची नीती अशी आहे. आता पण तुम्ही परवा अशोकराव चव्हाणांना बघितलं पुण्यात, मध्यभागी नेता म्हणून बसणाऱ्या व्यक्तीला कोपऱ्यात बसवलं. आता हे कोपरे शोधायची पाळी भविष्यात येणार आहे यांना.
ही वस्तुस्थिती आहे. अजितदादा निधी देताना नाराज होते आणि ते शेवटी वित्तमंत्री आहेत, त्यांना सगळ्या ताळमेळ राज्याचा बघावा लागतो. आता त्यांचं म्हणणं योग्य आहे आणि आमचा आग्रह धरणं योग्य आहे, पण यावरून वाद झाला, खडाजंगी झाली, जमीन विकू का, हे अतिशय असत्य आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.